तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेच्या सोळाव्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण माहिती उपलब्ध झालेली आहे. लाडक्या ताई या प्रत्येक व्हिडिओमध्ये कमेंट करून विचारत होत्या की जी आर तर आला पण पैसे कधी येणार. तर लाडक्या ताईंनो, या संदर्भात आपल्याकडे एक महत्त्वपूर्ण माहिती आलेली आहे. समोर आपण व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला अगदी थोडक्या शब्दात आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. तर लाडक्या ताईंनो, ऑक्टोबरचा जो हप्ता आहे तो तुमच्या खात्यावर पाच तारखेच्या दरम्यान जमा होणार असल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही आणि यासाठी तुम्हाला के वाय सीची सुद्धा गरज नाही. के वाय सी न करता तुमच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. यासाठी कोण महिला पात्र असणार, तर ज्या महिलांना सप्टेंबरचा हप्ता मिळाला होता त्या सर्वच महिला ऑक्टोबरच्या हप्त्यासाठी पात्र असणार आहे. बऱ्याच लाडक्या ताई विचारत होत्या की हप्त्याला उशीर होण्याचं काय कारण, तर उशीर नाही लाडक्या ताईंनो, तुम्हाला माहीतच आहे की प्रत्येक महिन्याचे जे पैसे असतात ते पुढच्या महिन्यातल्या पहिल्या आठवड्यात मिळत असते. तर लाडक्या ताईंनो, ऑक्टोबरचा जो महिना आहे त्याचे पैसे तुम्हाला नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात म्हणजेच या पाच तारखेपर्यंत तुमच्या खात्यावर जमा होणार आहे.